आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्हीही म्हणाल, बापरे, हे काय घडलं. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशातील मिर्झापूर जिल्ह्यात घडलेल्या एका अत्यंत धक्कादायक घटनेची, जिथे एका नवरदेवाच्या एका कृतीने त्याचं नवं आयुष्य सुरू व्हायच्या आधीच खेळ खल्लास झाला. कथा सुरू होते एका नवविवाहित जोडप्यापासून. लग्न धूमधडाक्यात झालं, सगळ्यांना आनंद झाला. मिर्झापूर जिल्ह्यातील कछवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणाचं वाराणसी जिल्ह्यातील कसपेटी ठाणे परिसरातील तरुणीशी 15 मे रोजी लग्न झालं. सगळं काही सुरळीत सुरू होतं. नवदाम्पत्याच्या आयुष्यात सुखाची चाहूल लागली होती. लग्नाच्या 5 दिवसानंतरची ही गोष्ट आहे. म्हणजे अगदीच नवीन लग्न. सुहागरातीची रात्र होती. नवरा नवरीच्या आयुष्यातील एक खास रात्र. आणि याच रात्री असं काही घडलं ज्याने सगळ्यांनाच धक्का बसला. नवरदेवाने आपल्या नववधूला प्रेमाने कोल्ड्रिंक दिलं. पण मित्रांनो, यातच एक भयंकर रहस्य दडलं होतं. तुम्हाला माहिती आहे का त्या कोल्ड्रिंकमध्ये काय होतं? नवरदेवाने त्या कोल्ड्रिंकमध्ये बियर टाकली होती. आणि फक्त एवढंच नाही, तर त्याने थंडाईत भांगही मिसळून पाजलं. आता तुम्ही विचार करा, नववधूला याचा काहीच पत्ता नव्हता. ती बिचारी आपल्या नवऱ्याने प्रेमानं दिलेलं कोल्ड्रिंक आणि थंडाई प्यायली. पण थोड्या वेळाने तिला काहीतरी अजीब वाटू लागलं. तिला तिच्या शरीरात काहीतरी बदल जाणवले. तिच्या डोक्याला मुंग्या येऊ लागल्या आणि तिला कळायला लागलं की काहीतरी गडबड आहे. तिने जेव्हा याबद्दल चौकशी केली तेव्हा तिला सत्य समजलं. तिला कळालं की तिला गाफील ठेवून तिचा नवरा तिला नशा येणारे पदार्थ पाजतो आहे. ही माहिती मिळताच ती रागाने लालबुंद झाली. तुम्ही कल्पना करू शकता तिच्या मनाची अवस्था. एका क्षणात तिच्या साऱ्या स्वप्नांचा चुराडा झाला. तिने क्षणाचाही विलंब न लावता थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि नवऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. आता इथेच खरा ड्रामा सुरू झाला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. नवरीच्या तक्रारीनंतर तिचे कुटुंबीय तात्काळ तिथे आले आणि त्यांनी आपल्या मुलीला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या पाठोपाठ नवऱ्याचे आई-वडीलही मुलीच्या घरी गेले. ते मुलीला परत पाठवण्यासाठी समजूत घालू लागले. पण इथे शाब्दिक चकमक उडाली. दोन्ही कुटुंबामध्ये जोरदार वाद सुरू झाला. प्रकरण इतकं तापलं की नवरीच्या घरच्यांनी चिडून कछवा पोलीस ठाण्यात पुन्हा जोर लावला.
सुरुवातीला कसपेटी पोलिसांनी ही घटना मिर्झापूरमधील असल्याचं सांगून गुन्हा नोंदवून घेण्यास नकार दिला. पण नवरीच्या घरच्यांच्या आग्रहामुळे अखेर कछवा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाच. यानंतर पोलिसांनी दोन्ही कुटुंबातील लोकांना पोलीस ठाण्यात बोलावलं. पोलिसांनी बराच काळ दोघांना समजवण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, ती पोरगी काही ऐकायला तयार नव्हती. तिच्या मनात नवऱ्याबद्दलचा विश्वास पूर्णपणे उडाला होता. तिला त्याच्यासोबत राहायचंच नव्हतं. अखेर दोन्ही कुटुंबांमध्ये बराच वेळ चर्चा होऊनही काहीच समझोता झाला नाही. आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण लग्नाच्या अवघ्या 5 दिवसातच हे लग्न मोडण्याचा निर्णय घेण्यात आला. पोलिसांनी सांगितलं की पीडितेच्या आरोपांच्या आधारे दोन्ही कुटुंबांना बोलावलं होतं, पण मुलगी नवऱ्याच्या घरी जायला तयार नव्हती. नवरदेव बिचारा आपल्याच कर्मामुळे लग्नाचा 5 दिवसही आनंद घेऊ शकला नाही. त्याची नशा उतरली होती, पण त्याची कृती त्याच्या आयुष्यात कायमची एक कडू आठवण बनून राहिली. विचार करा, विश्वास आणि प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा असतो नात्यात. सुहागरात्रीच्या दिवशी जर असा विश्वासघात घडला तर ते नातं कसं टिकणार? नवरीने जो धाडसी निर्णय घेतला तो तिच्या आयुष्यासाठी योग्यच होता असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?